नाशिकमध्ये अवकाळी पावसाचा 'स्ट्राईक', झाडं आणि विजेचे खांब कोसळले, रस्त्यांवर पाणीच पाणी, दोन बळी. नाशिक शहरासह जिल्ह्याला सोमवारी दिनांक 12 रोजी अवकाळी पावसानं चांगलं झोडपून काढलं. दिवसभरात नाशिक शहरात 21 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. दुपारी शहराच्या अनेक रस्त्यांवरून पाणी वाहत होते. त्यानंतर सायंकाळी त्र्यंबकेश्वरच्या रस्त्यांनाही नदीचं रूप प्राप्त झालं होतं. दरवर्षी पावसाळ्यात त्र्यंबकेश्वराच्या रस्त्यावरून पाणी वाहताना बघायला मिळते. मात्र यंदा मे महिन्यातच रस्त्यांना नदी नाल्याचं रूप आलं होतं. त्यामुळे नाशिक शहरासह त्र्यंबकेश्वरमधील मान्सूनपूर्व नालेसफाईच्या कामाची पोलखोल झाली आहे. त्र्यंबकेश्वरमधील रस्त्यावर पाणी वाहत असल्यानं वाहने देखील अडकून पडली होती. तर सातपूर परिसरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर क्रीडा संकुलाच्या प्रवेशद्वाराजवळ रस्त्याच्या कडेला असलेले जुने गुलमोहराचे झाड मुळासकट उन्मळून पडले. यावेळी येथून दुचाकीवरून जाणारे नाशिक रोड येथील दोघा दुचाकीस्वार युवकांवर हे झाड कोसळून त्यांचा जागीच मृत्यू झाला. ही घटना सोमवारी दुपारी 3 ते 3:30 वाजण्याच्या सुमारास घडली. वादळी वाऱ्यामुळे झाड अचानक जमीन फोडून मुळासकट रस्त्यावर कोसळले. रस्त्यावरून नेहमीप्रमाणे वाहतूक सुरू असताना काही कळायच्या आतच गुलमोहरचं हे झाड गौरव भास्कर रिपोर्टे वय 20 आणि सम्यक भोसले वय 20 या दोघांवर पडले. हे दोघेही मातोश्री रमाबाई आंबेडकर नगर, गुलाबवाडी, देवळाली गाव येथील रहिवासी आहेत. डोक्याला जबर मार लागल्यानं गौरवचा जागीच मृत्यू झाला, तर सम्यकला जिल्हा शासकीय रुग्णालयात उपचारासाठी नेण्यात आले. मात्र डॉक्टरांनी त्यालाही तपासून मृत घोषित केले.